शब्दरूपी तलवार होती. अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास त्यांच्या लेखणीचा धाक होता. शासनकर्त्यास त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वरा सुरेश ठोंबरे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. शिक्षण न करताही त्यांनी साहित्य क्षेत्रात खूप प्रचंड कामगिरी केली. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचे पहिले पोवाडे गाणारे ते भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांचे निधन 18 जुलै 1969 रोजी. असा हा महान नेते काळाच्या पडद्या.